नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मासे साफ कसे करायचे. तर खपली मासे आम्ही आणले होते बाजारातून, तर ते साफ कसं करायचं ते आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर इथे माझी आई दाखवणार आहे तुम्हाला मासे साफ करून. तर इथे खपली मासे घेतले बघा. तर याच्या आता वरची खपली काढून घेऊया आपण. तर हे बघा, बटाटे सोलतात त्याने खपली काढून घेणार आहे. तर तुमच्याकडे विळी वगैरे असेल तर त्याने पण काढले तरी चालतील, विळीवर वगैरे काढले जातात. तर अशा प्रकारे आपण याच्या खपल्या काढून घेऊया. तर इथे बघा, माशाची खपली काढून घेतली, पूर्ण असं दोन्ही साईडनं खपल्या काढून घेतल्या याच्या. आता बाकीचे मासे पण असेच खपली काढून घेणार आहे. तर इथे सगळे मासे खपल्या काढून घेतल्या माशांच्या. आता आपण हे मासे कट करून घेऊया. तर इथे आम्ही घाण काढली नाही याच्यातली, अगोदर कट करून घेणार आहे आणि नंतर याच्यातली घाण काढणार आहे. तर याच्या साईडला पंख वगैरे असतात ते आत्ताच काढून घ्यायचे. तर आता वेगळ्या पद्धतीने दुसरा मासा कट करून दाखवणार आहे. तर याचा डोक्याचा भाग अगोदर आम्ही काढून घेतला, त्याच्यानंतर आता याच्यातली पोटातली घाण काढून घ्यायची. पोटातली घाण काढून घेतल्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये.
इथे आम्ही सगळे मासे कट करून घेतले. आता याला पाण्यामध्ये धुवून घेऊया आपण. आता इथे पाणी घालून आपल्याला याच्यात अजिबात घाण ठेवायची नाही, चांगले 2-3 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. याच्यामध्ये जर घाण राहिली चुकून तर फ्राय केल्यानंतर मासे आपल्याला खाताना कडवट लागतात, त्यामुळे स्वच्छ 2-3 वेळा पाणी घालून चांगले मासे धुवून घ्यायचे. तर इथे आम्ही चांगले 2-3 वेळा पाणी घालून मासे स्वच्छ धुवून घेतले. तर इथे आपले मासे कट करून तयार झाले. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.